ज्ञानमंथन शिक्षणाच्या प्रवासात संवादातून साक्षात्कार हा उपक्रम पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून सुरू करण्यात आलेला आहे आणि या उपक्रमामध्ये आम्ही शिक्षण व विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची मुलाखत घेण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि ही मुलाखत आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून घेतली जाते, ज्या माध्यमातून अशा तज्ज्ञ व्यक्तींचा जीवन प्रवास, त्यांनी केलेली उत्कृष्ट कार्ये व शिक्षण क्षेत्रातील त्यांचे योगदान याची माहिती आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली जाते. आणि या उपक्रमामध्ये आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचा संवाद कौशल्य, त्यांचे कॉन्व्हर्सेशन स्किल डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला जातो. चला तर पाहूया आज आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी कुणाची मुलाखत घेतली आहे झेडपी स्कूल दाभा चॅनलवर.
नमस्कार, मी श्रुती.
नमस्कार, मी मानवी. झेडपी स्कूल दाभा चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आम्ही वर्ग पाचवा, यम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाच्या विद्यार्थिनी.
आमचे मार्गदर्शक श्री अंकुश गावंडे सर.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय तपासणीकरिता आज आमच्या शाळेमध्ये आलेले श्री बाळासाहेब बायस व त्यांच्या टीमचे पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून हार्दिक स्वागत. आज आपण आदरणीय श्री बाळासाहेब बायस यांची मुलाखत घेणार आहोत.
सर, आपले पूर्ण नाव काय आहे?
अ, माझे पूर्ण नाव अ, बाळासाहेब त्र्यंबकराव बायस हे आहे.
सर, आपण सध्या कोणत्या पदावर व कोठे कार्यरत आहात?
अ, सध्या मी जिल्हा परिषद अमरावती या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत विभाग या पदावर आहे आणि त्याचप्रमाणे माझ्याकडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य हा सुद्धा अतिरिक्त प्रभार आहे. तर एकंदरीत माझ्याकडे सध्या दोन चार्ज सध्या आहेत.
सर, आपले शिक्षण किती व कोठे झाले?
माझं जे प्राथमिक शिक्षण झालेलं आहे ते जिल्हा परिषद शाळा सेलू या ठिकाणी झालेले आहे. मी सुद्धा आपल्यासारखा जिल्हा परिषदचा विद्यार्थी आहे. माझे वडीलसुद्धा जिल्हा परिषदेचे शिक्षक होते आणि विशेष म्हणजे ज्या शाळेमध्ये माझे वडील शिक्षक होते त्या शाळेत मी शिक्षण घेतलेलं आहे. माझ्या वडिलांना कुठेही मला बाहेरच्या शाळेमध्ये टाकलं नाही, कुठल्या प्रायव्हेटमध्ये. म्हणजे तो त्यांना कॉन्फिडन्स होता की मी ज्या शाळेत शिकवतो माझा मुलगा त्या शाळेत शिकला पाहिजे. आणि तोच जिल्हा परिषद शाळेचा मी विद्यार्थी. माझं प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर मग हायस्कूल शिक्षणासाठी नूतन विद्यालय सेलू, खूप नामांकित संस्था आहे जिल्हा परभणीमध्ये.
त्याला महाराष्ट्र स्तरावरची सुद्धा पारितोषिक मिळालेले आहेत. खूप नामांकित संस्था आहे, म्हणजे तेवढी संस्था मी आणखी कुठं पाहिली नाही, असे इतकं जबरदस्त आहे ती. तर त्या संस्थेत मला शिक्षण घेण्याचा योग आलेला आहे. आणि नंतर <clears throat> बारावी अकरावी बारावीसाठी कॉलेजसाठी नूतन शिक्षण संस्थेचंच जे कॉलेज आहे सेलू येथे, त्या ठिकाणी बारावीपर्यंत शिक्षण घेतलं. आणि बी एस सीसुद्धा नूतन महाविद्यालय सेलू, जिल्हा परभणी याच ठिकाणी झालेली आहे. आणि बी एस सी झाल्याच्यानंतर एम एस सीसाठी मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबाद, म्हणजे ज्या टाईमला आम्ही शिक्षण घेतलं त्या टाईमला त्या विद्यापीठाचं नाव होतं मराठवाडा विद्यापीठ. आता त्या विद्यापीठाचं नामांतर झालेलं आहे. त्याचं नामांतर आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं झालेलं आहे. त्या त्या विद्यापीठामध्ये एम एस सी मॅथची मी डिग्री घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं बी एडसुद्धा केलेलं आहे मी. बी एडसुद्धा मराठवाडा विद्यापीठाच्या अंतर्गतच केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं M S C B Ed हे क्वालिफिकेशन मी आत्मसात केलेलं आहे.
सर, आपण कोठे राहता?
माझं मूळ गाव जे आहे ते विदर्भामधील आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये एक गोगाव हाडे, ज्या ठिकाणी आपल्याला काय सांगता येईल की भावनाताई गवळी जे आपले खासदार आहेत, तर त्यांच्या आईचं गाव, त्यांच्या आई माझ्या गावच्या आहेत. म्हणजे तुम्हाला लवकर ओळख पटेल समजा, असं कुठले आहेत तर सांगायला तर ते <clears throat> Gogaon हाडे, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या गावचा मूळचा रहिवासी आहे. परंतु माझे वडील नोकरीनिमित्त जिल्हा परिषद सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी या ठिकाणी असल्यामुळे वडिलासोबतच आम्ही सर्व कुटुंब राहिल्यामुळं जवळपास पंचवीस तीस वर्षे आमचे परभणी जिल्ह्यातच गेले. म्हणजे जास्तीत जास्त वास्तव्य हे आमचं परभणी जिल्ह्यात मराठवाड्यात गेलेलं आहे. असं म्हणता येईल की आई आमची विदर्भ आहे, पण ज्यांनी आमचा सांभाळ केला ती मावशी जी आहे हां ती आमची मराठवाडा आहे. तर असं आहे ते. आणि सध्या आता अमरावतीमध्ये ड्युटी आहे, तर अमरावतीलाच सध्या वास्तव्य आहे.
सर, तुमचा छंद काय आहे?
मला सगळ्यात आवडता छंद म्हणजे ड्रॉइंगचा छंद आहे. रिकामा वेळ जर भेटला तर मला जर काही कलर भेटले, रंग भेटले आणि कोरा कागद जर असेल तर ते मला पेंटिंग करायला आवडते खूप. निसर्गचित्र काढ काढणे किंवा असं ते मला आवडतं ते मला आवडतो. बाकी खेळणे वगैरे तर हे तर सगळ्या कॉमन गोष्टी आहे समजा. म्हणजे क्रिकेट पण खेळतो, कबड्डी पण खेळलेली आहे, व्हॉलीबॉल पण खेळलेला आहे, बॉल बॅडमिंटनचा बी चांगला प्लेअर आहे मी. पण ठीक आहे, आता वेळ मिळत नाही किंवा आपले आपण आम्ही त्याला वेळ देत नाही, त्याच्यामुळं सध्या काही छंद जोपासता येत नाही तेवढे. आणि कामाचा व्याप असा आहे या ठिकाणी की शासनाच्या कामाची जी पूर्तता करता करताच कधी दिवस निघतो आणि कधी रात्र होती ते आम्हाला काही समजत नाही. त्याच्यामुळे सध्या छंदाविषयी न बोललेलंच बरं राहील. <laughs>
सर, आपल्याला कोणता विषय आवडतो?
मला सगळ्यात आवडता विषय गणित आहे आणि त्याच विषयामध्ये मी एम एस सी पण केलेली आहे, मास्टर डिग्री आहे माझी गणितमध्ये आणि सिनियर लेक्चरशिप पण केली काही दिवस मी. त्याच्यामुळे गणितच विषय माझा आवडीचा आहे.
सर, शाळा सक्षम करण्यासाठी तुम्ही शिक्षकांना कसे मार्गदर्शन करता?
बरं, शाळा सक्षम करण्यासाठी शिक्षकांना अगोदर आपल्याकडे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं त्यांना वर्गीकरण करावं लागणार आहे. सगळ्यात अगोदर अ ब क ड असं त्यांनी वर्गीकरण करावं. अतिहुशार, हुशार, मध्यम मुलं आणि काही नवीन मुलं जे असतात म्हणजे आहेत ते मुलं कुठल्या बॅकग्राऊंडमध्ये आलेले आहेत, त्यांच्या पालकांच्या सुद्धा आपल्याला भेटी घ्याव्या लागणार आहेत. त्यांच्या घरी जाऊन सुद्धा त्यांचं वातावरण कसं आहे, हे मुलं कशामुळे मागं पडलेले आहेत, तर त्या पद्धतीने सुद्धा आपल्याला त्यांच्या पालकांना सुद्धा याच्याबद्दल सेन्सिटाईज करावं लागणार आहे. आणि सगळ्यांनी टीमवर्क जर केलं तर मला वाटतं की मुलं मागे राहणार नाही आणि सर्व मुलं ज्या पद्धतीनं शिक्षकांची अपेक्षा असते त्या अपेक्षेला मुलं पात्र राहतील असं मला वाटते.
सर, तुमच्या मते प्रभावी शिक्षकांची कोणती वैशिष्ट्ये आहे?
शिक्षकांचे सगळ्यात प्रभावी वैशिष्ट्य जर म्हटलं तर तो डिवोशनल असला पाहिजे. म्हणजे त्याने सर्व झोकून काम दे केलं पाहिजे. केवळ माझा जी काही नोकरी आहे ती म्हणजे सकाळी दहाला येणे चारला जाणे, याच्या पलीकडे मला घेणं देणं नाही हे विचार न ठेवता माझ्या शाळेचा विद्यार्थी कसा परिपक्व झाला पाहिजे, त्याची गुणवत्ता कशी वाढली पाहिजे, याच्यासाठी मला काय करावं लागणार आहे. कारण की मी असं बघतो की काही शिक्षक जे असतात जे खरोखर इतकं डिवोशननं काम करतात, ते एक्स्ट्रा क्लास पण घेतात, ते एक दोन तास अगोदर पण शाळेमध्ये येणार, मुलांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी पण घेणार आणि स सातत्याने त्यांचा प्रयत्न असा असतो की शाळेला आपल्या कोणत्या गोष्टी कमी आहेत आणि त्या गोष्टी आपल्याला पूर्ततेसाठी एक कुठं कुठं आपल्याला फॉलोअप घ्यावा लागणार आहे. एक तर शासनाकडे पण आपल्याला मागणी करावी लागती. काही गोष्टी अशा असतात की आपल्याला शाळेमध्ये पायाभूत सुविधा निर्माण करायच्या असतात, त्याच्यासाठी प पैसा लागत असतो, फंड लागत असतो, तो फंड काय आपल्याला शासनाकडून लवकर मिळत नाही. मग अशा वेळेस जो उपक्रमशील शिक्षक असतो तो काय करतो तर त्या शाळेतले माझे विद्यार्थी जे असतात त्यांचे मेळावा घेतो, पालकांची मिटिंग घेतो, त्यांना विषय समजून सांगतो किंवा कशा पद्धतीने आपल्याला शाळेला समृद्ध करावं लागणार आहे. आणि मग वर्गणीचा विषय येतो, लोक त्यांना वर्गणी देतात आणि त्याच्यातून आपण जर चांगलं कार्य केलं, उदाहरणार्थ आपल्या शाळा डिजिटल करून घेणे आणि तंत्रज्ञानासोबत पुढं गेलं पाहिजे. जे जुनं तंत्रज्ञान आहे ते तर आहेच, परंतु आता आपला विद्यार्थी हा जगाच्या स्पर्धेमध्ये टिकला पाहिजे, तो अपडेट राहिला पाहिजे. त्याच्यासाठी त्या शिक्षकामध्ये ते पण स्किल असलं पाहिजे, त्याच्यामध्ये ते ना नवीन नवीन शिक्षण घेण्याचं सुद्धा स्किल पाहिजे. शिक्षक हा टेक्नोसेवीसुद्धा असला पाहिजे, त्यांनी तंत्रज्ञानासुद्धा आत्मसात केलं पाहिजे आणि त्याचा वापर केला पाहिजे. तर असं मला वाटतं या ठिकाणी.
सर, आपल्याला शिक्षण क्षेत्रात काय नाविन्यपूर्ण करावे असे वाटते?
शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण केल्यापेक्षा जे आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला शिदोरी दिलेली आहे ती जरी आपण जतन करून ठेवली तरी खूप चांगलं होईल असं मला वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण क्षेत्रात सगळ्यात मोठी जबाबदारी जी आहे तर ती आहे मुलावर संस्कार करणे. संस्कार जरी घडविले मुलावर आणि देशासाठी एक चांगला आदर्श नागरिक जरी आपण तयार केला तरी मला वाटतं हे खूपच मोठं कार्य आहे की जे आमच्या गुरुजनामार्फत हे कार्य केलं जातं.
सर, प्राथमिक शिक्षणाबद्दल आपले मत सांगा.
प्राथमिक शिक्षणाच्या बद्दल जर सांगायचं झालं तर आता तर सगळ्या सुविधा निघलेल्या आहेत. पूर्व प्राथमिक शिक्षणापासून मुलगा के जीला असतो, सेकंड के जी असती, त्याच्यानंतर ते पूर्व प्राथमिक शिक्षण घेत होतो, तर फॅसिलिटी आहेत. परंतु सध्या जर बघितलं तर जो पालकांचा ओढा आहे तो थोडासा मला वाटतं की इंग्लिश शाळेकडे, प्रायव्हेट कॉन्व्हेंट शाळेकडे जास्त आहे. त्याची बिचाऱ्याची क्षमता नसते त्या पालकाची, परंतु बाकीचे मुलं जातात कॉन्व्हेंटला म्हणून माझाही मुलगा गेला पाहिजे. त्या ठिकाणी भरमसाठ फीस असती, ते फीस भरण्याची त्याची ताकद नसती. त्या मुलाचे ड्रेस, त्याला <clears throat> त्याच्या गाडीमध्ये जाणे येणे हे खर्च त्याला परवडत नाही. तरीसुद्धा शेजाऱ्यांनी केले म्हणून माझाही मुलगा काहीतरी कलेक्टर वगैरे काय झाला पाहिजे या अपेक्षेनं तो सुद्धा त्या मुलाला जिल्हा परिषद शाळेत न टाकता तो कॉन्व्हेंटमध्ये टाकतो. तर या ठिकाणी मला असं वाटतं की आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षक जे आहेत ते अतिशय हुशार आहेत, चांगले गुणसंपन्न आहेत आणि वेल एज्युकेटेड आहेत, खूप चांगलं शिकवतात. तर आपल्यामध्ये आपल्याला विश्वास निर्माण करावा लागेल. हे जे प्राथमिक शिक्षणासाठी जे मुलं पालक ज्याला कॉन्व्हेंट शाळेमध्ये टाकत आहेत, तर कॉन्व्हेंटपेक्षाही आपल्या शाळेमध्ये ते मुलं कसे आले पाहिजे आणि जे पालक आहेत पालकांना जो काही हे अनावश्यक खर्च.
सर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून आपण कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडता?
तर जबाबदाऱ्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे जे पद आहे जिल्हा परिषदमध्ये, जिल्हा परिषदमध्ये सर्वोच्च पद आहे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रकल्प संचालक, आणि त्याच्या अंडर त्यांच्या खाली हायरार्कीनुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य आणि उपमुख्य कार्यकारी पंचायत असे उपमुख्य कार्यकारी आणखी पाणीपुरवठा पण आहेत, रोजगार हमीचे पण आहेत, असे चार पाच पदं आहेत आमचे उपमुख्य कार्यकारी अधिकारीचे. तर त्यापैकी आ आज रोजी माझ्याकडे दोन पदं आहेत. आता अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य जर म्हटलं तर खूप मोठी आस्थापना आहे. आमच्या आस्थापनेमध्ये जवळपास साडेनऊ हजार एवढे कर्मचारी काम करतात. खूप मोठी आस्थापना आहे ज्यामध्ये वेगवेगळे विभाग आहेत. शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग आहे, बांधकाम विभाग आहे, महिला बालकल्याण विभाग आहे, वेगवेगळे विभाग आहे, सगळे आस्थापना आहेत. तर सामान्य प्रशासन विभाग जो आहे तर सगळं आस्थापनाविषयक का कामकाज आहे त्या ठिकाणी. आणि पंचायत विभाग जे आहे, पंचायत विभागमध्ये सर्व ग्रामपंचायती जे आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये आठशे एक्केचाळीस ग्रामपंचायती आहेत. त्या ग्रामपंचायतीचे जे सचिव आहे, सर्व सचिव आणि अध्यक्ष आणि सर्व सदस्य या सर्वांना मार्गदर्शन करणे, गावाचा विकास करण्याबाबत त्यांना मार्गदर्शन करणे.
आदरणीय श्री बाळासाहेब बायस सर, आपण आमच्या विनंतीला मान देऊन आमच्याशी मुलाखत घेण्यास परवानगी दिली व आम आमच्याशी हितगुज केले, त्याबद्दल पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून आपले मनपूर्वक आभार.
पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.